नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हिजबुल मुजाहिद्दीनचा म्होरक्या सब्बार भटसह आणखी एका दहशतवाद्याला लष्करानं घातलं कंठस्नान. काश्मीरमध्ये घुसखोरीचा मोठा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला, सहा दहशतवादी ठार. कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी लष्कर सज्ज असल्याची संरक्षण मंत्र्यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान यांच्यात चर्चा, दोन्ही देशात चार करारांवर स्वाक्षऱ्या. देशातल्या पशु बाजारांमध्ये केवळ कृषी कामांसाठीच पशूंची खरेदी विक्री करण्याला परवानगी देणारी अधिसूचना केंद्र सरकारकडून जारी. श्रीलंकेमध्ये महापूर, एक्क्याण्णव जणांचा मृत्यू, एकशे दहा बेपत्ता, भारताचा मदतीचा हात. इजिप्तमध्ये दहशतवाद्यांच्या गोळीबारात सव्वीस ठार, मृतांमध्ये लहान मुलांचा समावेश. आणि अहमदनगर जिल्ह्यात राहुरीजवळ झालेल्या रस्ते अपघातात आठ जण ठार. आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये सुरक्षा दलानं आज आठ दहशतवाद्यांना ठार केलं आहे. पुलवामा जिल्ह्यात त्राल इथं दहशतवादी आणि सुरक्षा दल यांच्यात झालेल्या चकमकीत हिजबुल मुजाहिद्दीनचा म्होरक्या सब्जार अहमद भटसह आणखी एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं. त्राल भागातल्या सोईमोह इथं झालेल्या चकमकीत बुरहान वाणीचा उत्तराधिकारी सब्जार भट आणि फैजान भट हे दोन दहशतवादी ठार झाल्याची माहिती पोलीस महासंचालक एस पी वैद यांनी पीटीआय या वृत्तसंस्थेला दिली. त्राल भागामध्ये हिजबुल मुजाहिद्दीनचे काही दहशतवादी असल्याची खबर मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं या भागाला वेढा घालून शोध मोहीम हाती घेतली. गस्त घालणाऱ्या पथकावर या दहशतवाद्यांनी काल रात्री गोळीबार केल्यानंतर ही मोहीम हाती घेण्यात आली होती. भट याच्या मृत्यूनंतर त्रालसह दक्षिण काश्मीर तसंच अनंतनाग जिल्ह्यातल्या पुलवामा आणि खानाबल इथं दगडफेक झाल्याचं वृत्त आहे. दक्षिण काश्मीरमध्ये बुरहान वाणी आठ जुलैला ठार झाल्यानंतरही काश्मीर खोऱ्यात मोठा हिंसाचार उसळला होता. काश्मीरमधल्या रामपूर विभागातही नियंत्रण रेषेजवळ घुसखोरीचा मोठा प्रयत्न हाणून पाडत लष्करानं सहा दहशतवाद्यांना आज कंठस्नान घातलं. घुसखोरीच्या प्रयत्नात असलेल्या इतर दहशतवाद्यांचा शोध सुरू असल्याचं लष्कराकडून सांगण्यात आलं. पहाटेच्या वेळी नियंत्रण रेषेवर लष्कराला काही संशयास्पद हालचाली दिसून आल्या.
त्यावेळी काही दहशतवादी घुसखोरीचा प्रयत्न करत असल्याचं दिसताच लष्करानं त्यांना प्रतिबंध केला. यात सहा दहशतवादी ठार झाले. दहशतवाद्यांसोबतची ही चकमक बराच वेळ सुरू होती. भारतीय सैन्य कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी सज्ज आहे अशी ग्वाही संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी दिली. ते काल दूरदर्शनला दिलेल्या खास मुलाखतीत बोलत होते. भारताची सीमारेषा पूर्णपणे सुरक्षित असून कोणत्याही प्रकारच्या घुसखोरीला प्रतिबंध घालणं यालाच लष्कराचं प्राधान्य आहे असं त्यांनी सांगितलं. सीमेवर भारतीय सैन्याचंच प्राबल्य असून घुसखोरी रोखण्यासाठी सैन्य आवश्यक ती सर्व पावलं उचलत आहे असं ते म्हणाले.
और जो जानकारियां मेरे पास है मैं सब यहां सार्वजनिक रूप से बतला भी नहीं सकता. अपनी सीमा और एल ओ सी पूरी सुरक्षित है और सेना की एकमात्र इस वक्त प्रायोरिटी जो है बिल्कुल स्पष्ट है कि वो इन्फिल्ट्रेशन नहीं होने देंगे, जिसका कि रोज प्रयास होता है और रोज सेना को एक्शन लेना पड़ता है. और एल ओ सी और बॉर्डर पे हमारी फोर्सेस का डोमिनेशन है. हम केवल हर चीज सार्वजनिक कर दे उसकी आवश्यकता भी नहीं समझते, लेकिन वो डोमिनेशन है और उस इन्फिल्ट्रेशन को रोकने के लिए जो भी उपयुक्त कदम है सेना उठा रही है. और पाकिस्तान ने जो हरकतें की हैं म्यूटिलेशन वगैरह की, उनको उसकी कीमत भी अदा करनी.
वस्तू आणि सेवा कर तसंच विविध आर्थिक सुधारणांमुळे आर्थिक विकासाचा वेग वाढण्याबरोबरच रोजगार निर्मितीसाठीच्या संधी वाढणार आहेत असंही वित्तमंत्री या नात्यानं त्यांनी देशाला आश्वस्त केलं. तोट्यात चाललेल्या एअर इंडियाच्या निर्गुंतवणुकीकरणाचे संकेत वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी दिले. भारत आणि मॉरिशस यांच्यात आज सागरी सुरक्षा आणि विज्ञान तंत्रज्ञानासह चार करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. भारत दौऱ्यावर आलेले मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जगन्नाथ यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही देशांच्या क्षमता मजबूत करण्यासाठी द्विपक्षीय सागरी सुरक्षा करार करण्यात आला आहे. यापूर्वी मॉरिशसच्या पंतप्रधानांनी आज परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची नवी दिल्लीत भेट घेतली. यावेळी व्यापार आणि गुंतवणुकीसह विविध क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्याबाबत चर्चा झाली. भारत आणि मॉरिशस यांच्यामध्ये आणखीही क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय संबंध विस्तारण्यासाठी वाव असल्याचं सुषमा स्वराज यांनी म्हटलं आहे. याआधी मॉरिशसच्या पंतप्रधानांनी राष्ट्रपती भवनात समारंभपूर्वक स्वागत करण्यात आलं. तीन दिवसांच्या भारत भेटी भेटीसाठी मॉरिशसचे पंतप्रधान काल नवी दिल्लीत दाखल झाले आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणतीस मे पासून चार देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्सच्या या दौऱ्यात ते जर्मनीच्या चान्सलेलर अँजेला मार्केल यांची भेट घेणार असून चौथ्या भारत जर्मनी परिषदेत उपस्थित राहतील. तिथून ते तीस मे रोजी स्पेनला रवाना होतील. तिथं ते स्पेनचे राजे फिलिप सहावे यांची भेट घेणार आहेत. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात पंतप्रधान एक आणि दोन जूनला रशियाला भेट देणार आहेत. यावेळी ते अठराव्या भारत रशिया वार्षिक परिषदेला सेंट पीटर्सबर्ग इथं सहभागी होतील. तसंच राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचीही भेट घेणार आहेत. केंद्र सरकारच्या विविध योजनांवर दूरदर्शननं तयार केलेल्या लघुपटांच्या सीडी आणि डीव्हीडीचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत प्रकाशन झालं. केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षात हाती घेतलेल्या मिशन इंद्रधनुष्य, कृषी सिंचन योजना, मुद्रा योजना यासह चौदा योजनांवर हे लघुपट बनवण्यात आले आहेत. सरकारनं गेल्या तीन वर्षात फक्त विकासाची कामच हाती घेतल्याचं नायडू यांनी यावेळी सांगितलं.
आकाशवाणी के द्वारा विकास के संदर्भ में, वेलफेयर के संदर्भ में, संक्षेम के संदर्भ में जो नया कदम सरकार ने उठाया, जिन कार्यक्रमों का शीघ्र गति से क्षेत्रीय स्तर पर क्षेत्र में इसका अमल हो रहा है, ऐसा कार्यक्रम के बारे में और लोगों को जानकारी देने के लिए देश में सक्सेस स्टोरीज, गुड एग्जाम्पल्स और लोगों के द्वारा अपना खुद अनुभव, ये सब दूरदर्शन ने रिकॉर्डिंग किया है। उन्होंने चौदह शॉर्ट फिल्म्स तीन तीन मिनट का रिकॉर्ड किया है।
देशातल्या पशु खरेदी संदर्भात केंद्र सरकारनं मोठं पाऊल उचललं आहे. देशातल्या सर्व पशु बाजारांमध्ये गाय, म्हैस तसंच उंट यांच्या कत्तलीसाठीच्या खरेदी आणि विक्रीवर बंदी आणण्यात आली असल्याची माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री हर्षवर्धन यांनी काल दिली. या संदर्भात पर्यावरण मंत्रालयानं एक अधिसूचना जारी केली आहे. पशु बाजारांमधल्या प्राण्यांच्या खरेदी आणि विक्रीचं नियंत्रण करणं तसंच पशूंशी क्रूर वर्तनाला प्रतिबंध करणं हा या अधिसूचनेचा हेतू आहे. यानंतर पशूंची खरेदी विक्री ही केवळ कृषी कामांसाठीच असून कत्तलीसाठी नाही अशी हमी खरेदीदाराला द्यावी लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं सरकारला दिलेल्या निर्देशानुसार पशु क्रूरता प्रतिबंध कायद्याअंतर्गत नवीन नियम अधिसूचित केले आहेत. श्वान खरेदी संदर्भातही या अधिसूचनेत मार्गदर्शिका असून अशा खरेदीची राज्याच्या पशुकल्याण मंडळाकडे नोंदणी तसंच श्वानाचं लसीकरण करावं लागणार आहे.
श्वानाची जन्मतिथी, संकर तसंच त्याच्या लसीकरणाची माहिती असणारी मायक्रोचिप विक्री करणाऱ्यानं विक्रीच्या वेळी खरेदीदाराला द्यावी लागणार आहे. सरकारच्या या अधिसूचनेला काहींनी मात्र विरोध केला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रासंदर्भात दिलेल्या आव्हानाला सामोरं जाण्याची तयारी केवळ राष्ट्रवादी काँग्रेस आणि माकप या दोनच पक्षांनी दाखवली आहे. या यंत्रात घोटाळा असल्याबाबत सर्वाधिक आक्षेप घेणाऱ्या आप आणि बसपा यांनी मात्र त्यापासून दूर राहणंच पसंत केलं आहे. निवडणूक आयोगाच्या या आव्हानाला सामोरं जाण्याचा काल अखेरचा दिवस होता. आता तीन जून रोजी निवडणूक आयोगाच्या मुख्यालयात सकाळी दहा ते दुपारी दोन दरम्यान हे आव्हान स्वीकारला स्वीकारलं जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राज्यसभेच्या खासदार वंदना चव्हाण पक्षाचं नेतृत्व करणार आहेत. निवडणुकीसाठीचा उमेदवारी अर्ज भरताना उमेदवारांना यापुढे स्वतःसोबतच आपल्या पती वा पत्नीच्या उत्पन्नाचा स्रोतही घोषित करावा लागणार आहे. या संदर्भातली सुधारणा सरकारनं नुकतीच केली आहे. यामुळे निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता येईल असा विश्वास निवडणूक आयोगानं व्यक्त केला आहे. वन प्रशासकीय भवनातून सामान्यांच्या जीवनात वन से धन तक आणि धन से जीवन के मंगल तक परिवर्तनाची दिशा मिळाली पाहिजे असं प्रतिपादन राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. गडचिरोली इथं बांधण्यात आलेल्या सोळा कोटी रुपयांच्या अत्याधुनिक वन प्रशासकीय भवनाचं उद्घाटन सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुख्य प्रशासकीय भवनासोबतच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या सेहेचाळीस निवासी संकुलांचं लोकार्पणही त्यांनी यावेळी केलं. मुख्य वनसंरक्षक कार्यालयात अधिक लोकाभिमुख व्हायला हवं आणि त्यादृष्टीनं वनविभागानं प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी केलं. विजेवर चालणाऱ्या वाहनांसंदर्भात धोरण निश्चित करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर भारतातल्या पहिल्या बहुस्तरीय विद्युत वाहन प्रकल्पाचं आणि इलेक्ट्रिक चार्जिंग स्थानकाचं उद्घाटन काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या वाहनांमुळे प्रदूषणाला मोठ्या प्रमाणात आळा बसणार आहे. प्रकल्पासाठी राज्यात चार्जिंग स्टेशनं उभारावी लागतील आणि त्याद्वारे बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. इलेक्ट्रिक मल्टीमॉडेल वाहन प्रकल्पाच्या माध्यमातून नागपूर शहरात सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या नव्या पर्वाची सुरुवात होत आहे असं ते म्हणाले. आज तंत्रज्ञान झपाट्यानं बदलत आहे. नागपूर शहरही तंत्रज्ञानातली प्रयोगशीलता जपत आहे. नागपूर शहरात राबवण्यात आलेली शौचालयातल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून वीज निर्मितीची संकल्पना देशासाठी पथदर्शी ठरल्याचं त्यांनी सांगितलं. देशातल्या आघाडीच्या उद्योगांनी समाजातल्या वंचितांना मदतीचा हात देऊन भारताच्या सामाजिक सक्षमीकरणाला हातभार लावावा असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल सांगितलं. ते मुंबईत सीएसआर नेतृत्व परिषद आणि पुरस्कार समारंभाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
केंद्र सरकार उपेक्षित आणि वंचितांच्या सबलीकरणासाठी सतत प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. केंद्र सरकारला काल तीन वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर आठवले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी येत्या अठ्ठावीस तारखेपासून राज्याचा दौरा करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी कोल्हापूर इथं एका पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संघटनात्मक पातळीवर बदल करण्यात येणार असल्याचंही तटकरे यांनी यावेळी सांगितलं. सीमा भागात जय महाराष्ट्रच्या घोषणेवरून सुरू झालेल्या वादासंदर्भात त्यांनी शिवसेना आणि रावते यांच्यावर निशाणा साधत शिवसेनेचा वाघ आता मवाळ झाला आहे अशी बोचरी टीका केली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांची काल मुंबईत पत्रकार परिषद झाली. भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महापालिकेत काँग्रेसला बहुमत मिळालं असून मालेगाव इथं मित्रपक्षांना सोबत घेऊन काँग्रेस सत्ता स्थापन करेल असा दावा अशोक चव्हाण यांनी केला. युपीए सरकारनं सत्तेत असताना सुरू केलेल्या कामांचं श्रेय लाटण्याचं काम केंद्र सरकार करत आहे अशी टीका माजी केंद्रीय मंत्री आर पी एन सिंग यांनी यावेळी केली. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमुळे दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. जळगाव जिल्ह्यात या योजनेनं महिलांना सुरक्षित जीवनाची हमी तर दिलीच, पण त्यांच्या चेहऱ्यावर हास्यही फुलवलं आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत. दोन हजार सोळा रोजी झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशातल्या बलिया इथं या योजनेचं उद्घाटन केलं. सध्या संपूर्ण देशाच्या ग्रामीण तसंच शहरी भागात ही योजना यशस्वी ठरत आहे. जळगाव जिल्हाही त्याला अपवाद नाही.
सध्या महिला जेवण बनवण्यासाठी लाकूड, कोळसा किंवा शेतात शेतातील जे पालापाचोळा यांचा वापर करतात, त्यामुळं आपल्या स्वयंपाकघरामध्ये मोठ्या प्रमाणात धूर होतो. ह्या धुरामुळे महिलांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ही योजना चालू करण्यामागे शासनाचं जे ध्येय होतं ते महिलांचं आरोग्य सुधारणं.
दारिद्र्य रेषेखालच्या लाभार्थींना सोळाशे रुपये अनुदान गॅस जोडणीसाठी दिलं जातं. त्यासाठी अनामत रक्कम घेतली जात नाही. आतापर्यंत जळगाव जिल्ह्यात अडतीस हजार तीनशे ब्याऐंशी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. या योजनेअंतर्गत वितरण झाल्यानंतर शेगडी आणि गॅस सिलेंडर हाताळण्याचं प्रशिक्षणही सेफ्टी क्लिनिकद्वारे दिलं जातं.
पंतप्रधान योजना आम्हाला खूप चांगली मिळाली आहे. पहिले आम्ही शेतात जायचो, लाकडं आणायचो, जंगला वंगला नाही फिरायचो. आता आम्हाला काही टेन्शन नाही. आता गॅस आलाय. आता पंधरा मिनिटात स्वयंपाक दहा मिनिटात होतो.
या गॅसमुळे लय फार सुविधा अच्छी आहे, चांगली आहे. अं, पहिले आम्ही चुलीवर रांधत होतो, त्याच्यामुळे आम्हाला लय त्रास होत होता.
काड्या आणायला शे- जंगलात जावं लागत होतं, पण जंगलात बी लय ब एकदमच दम लागायचा काड्या आणून आणून. पण आता गॅस मिळाला तेव्हापासून एकदम चांगलं स्वयंपाक पाणी लवकर दहा मिनिटातच होतो.
या योजनेमुळे रानावनात जाऊन सरपण आणण्यासाठीचा महिलांचा वेळ तर वाचतोच, पण स्वयंपाक करताना धूरविरहित ज्वालांमुळे महिला आणि कुटुंबीय सुरक्षित राहतात. कुठलीही योजना अंमलबजावणीच्या पातळीवर यशस्वी होण्यावरच तिचं खरं यश अवलंबून असतं, हेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या यशातून सिद्ध झालं आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारनं अनेक योजना राबवल्या असून यापुढेही सरकार त्यांच्याकरता योग्य ते निर्णय घेतच राहील असं प्रतिपादन भाजपाचे आमदार पराग मळवली यांनी रत्नागिरी इथं काल सांगितलं. शिवार संवाद यात्रेसाठी ते आले होते, त्यावेळी शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. शेतकऱ्यांनी यावेळी आपल्या व्यथा, अडचणी आणि समस्या त्यांच्यापुढे मांडल्या. भाजपाची संवाद यात्रा आणखी दोन दिवस चालणार असून प्रत्येक मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे मेळावे आयोजित करण्यात आले आहेत. या मेळाव्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची माहिती देण्यात येत आहे. यात्रेमध्ये भाजपा जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब माने यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या अहिल्या संदेश प्रेरणा ज्योतीचं आज धुळे शहरातल्या गांधीजींच्या पुतळ्याजवळ स्वागत करण्यात आलं. गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर शहरातल्या सरदार पटेल उद्यानातल्या अहिल्यादेवींच्या पुतळ्यालाही अभिवादन करण्यात आलं. सांगलीचे युवक दरवर्षी ही संदेश प्रेरणा ज्योती पदयात्रा काढतात. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईच्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. W W W dot results dot nic dot in, W W W C B S E results dot nic in आणि W W W dot C B S E dot nic dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना सर्व निकाल उपलब्ध होणार असून त्यासाठी मंडळाच्या कार्यालयात येऊ नये असं सीबीएसईनं आपल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. तीन दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या भारतीय हवाई दलाच्या सुखोई तीस या विमानाचं चे अवशेष काल आसाममधल्या तेजपूरजवळच्या जंगलात सापडले. तेजपूर विमानतळावरूनच उड्डाण घेतल्यावर काही वेळातच त्याचा संपर्क तुटला आणि ते रडारवरून बेपत्ता झालं. विमानाचे अवशेष सापडले ते घनदाट जंगल असल्यामुळे तिथं पोचण्यास वेळ लागला असल्याचं भारतीय हवाई दलाचे प्रवक्ते विंग कमांडर अनुपम बॅनर्जी यांनी नवी दिल्लीत सांगितलं. या प्रकरणी हवाई दलानं कोर्ट ऑफ एन्क्वायरीचे आदेश दिले आहेत. विमानाचे वैमानिक अद्याप बेपत्ता आहेत. अरुणाचल प्रदेशातल्या भारत चीन सीमेवर देखरेख ठेवण्यासाठी दोन हजार नऊ साली हे विमान तैनात करण्यात आलं होतं. गाव स्व जलस्वयंपूर्ण व्हावं हा एकमेव ध्यास घेऊन पावसाचा प्रत्येक थेंब अडवण्यासाठी काकरदरा गावातल्या गावकऱ्यांनी श्रमदान करून जलसंधारण केलं. पाणलोटचा प्रयोग यशस्वी करणाऱ्या पाणीदार गावाची ही यशोगाथा.
वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी तालुक्यातलं अतिदुर्गम आणि आदिवासी गाव म्हणून काकरदरा या गावाची ओळख आहे. पाणी टंचाईचा सामना करताना आपलं गाव पाण्यानं स्वयंपूर्ण व्हावं यासाठी पाण्याचं महत्त्व ओळखत या आदिवासी गावानं आपली ग्रामदेवता म्हणून जलदेवतेची प्रतिष्ठापना करण्याचा निर्णय घेतला आणि पाण्यासाठीचा हा प्रवास सुरू झाला. ग्रामदेवता म्हणून जलदेवतेला स्थान देणारं देशातलं हे पहिलं गाव ठरलंय. पाणलोट तंत्रज्ञान समजून घेऊन भूजल पातळी वाढवण्यासाठी विविध उपाययोजनांद्वारे ग्रामस्थांचा पुढाकार असलेल्या या आदिवासी गावात सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेच्या प्रेरणेमुळे जलसंधारणाची कामं यशस्वीरित्या पूर्ण झाली आहेत. या गावातल्या शंभर ते सव्वाशे स्त्री पुरुष युवक युवतींनी सकाळी सहा वाजल्यापासून दररोज काम करून नाला खोलीकरण, कंटूर बांध यांसारख्या उपाययोजना करून पाणी अडवण्यासाठी पंचेचाळीस दिवसात संपूर्ण गाव शिवाराची बांध बंदिस्ती पूर्ण केली. या कामासाठी प्रशासनातर्फे सहकार्य मिळाल्यामुळे महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेतून मोठ्या प्रमाणात कामं पूर्ण झाली. या कामांमुळे तीन तलावांचं खोलीकरण, नव्वद अनघड दगडी बांध यासह पूर्वीची बावीस शेततळी आणि नवीन दहा शेततळी सुद्धा पाणीसाठा करण्यासाठी तयार झाली आहेत. अतिदुर्गम भागात असल्यामुळे काकरदरा हे गाव विकासापासून वंचित राहिलं. मात्र काकरदरा वासियांनी दाखवलेला प्रचंड उत्साह आणि श्रमदानाची तयारी यामुळे पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत या गावाचा सहभाग निश्चित झाला. सातत्यानं दुष्काळाचा सामना करणाऱ्या गावांना काकरदरानं जलक्रांतीचा हा नवा मार्ग दाखवलाय.
श्रीलंकेत आलेला पूर आणि त्यापाठोपाठ झालेल्या भूस्खलनामुळे आतापर्यंत एक्क्याण्णव बळी गेले असून एकशे दहा जण बेपत्ता झाले आहेत. एकोणीसशे सत्तर नंतरचा श्रीलंकेतला हा सर्वात मोठा पूर आहे. नैऋत्य मान्सूनमुळे सात जिल्हे प्रभावित झाले असून वीस हजार लोक विस्थापित झाले आहेत. कित्येक भागात तीनशे ते सहाशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाचा सर्वाधिक जोर ओसरला असला तरी पुढचे काही दिवस जोरदार पावसाची शक्यता श्रीलंकेच्या हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पुरामुळे बळी गेलेल्यांच्या प्रती संवेदना व्यक्त केली आहे. भारताच्या नौदलाची जहाजं मदत कार्यासाठी रवाना झाली आहेत. कोप्टिक ख्रिश्चन समुदायावर झालेल्या हल्ल्यानंतर प्रत्युत्तर म्हणून इजिप्तच्या लष्करानं दहशतवाद्यांच्या प्रशिक्षण केंद्रांवर हल्ले चढवले असं इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्दुल फताह सिसी यांनी सांगितलं. दहशतवाद्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी कच खाणार नाही, लष्करानं लिबियातल्या दहशतवादी तळांवर हल्ले केल्याची माहिती त्यांनी दूरचित्रवाणीवरून देशवासियांना दिली. तत्पूर्वी लष्करी गणवेश घातलेल्या दहशतवाद्यानं काल इजिप्तमधल्या एका बसवर केलेल्या अंधाधुंद गोळीबारात सव्वीस जण ठार झाले. मृतांमध्ये बहुतांश मुलांचा समावेश आहे. बसमध्ये बहुतांश प्रवासी कोप्टिक ख्रिश्चन समुदायाचे होते. या समुदायावरचा हा दोन महिन्यातला दुसरा मोठा हल्ला आहे. याच महिन्यात इजिप्तमधल्या अलेक्झांड्रिया इथं चर्चमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात सेहेचाळीस जण ठार झाले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हेलिकॉप्टरला झालेल्या अपघाताची चौकशी सुरू झाली असून मुंबई आणि दिल्लीच्या पथकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं तपास केला. निलंगा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद नैसर्गिक अपघात अशी केल्याची माहिती पोलीस निरीक्षक कल्याण सुपेकर यांनी दिली. मुंबईच्या नागरी हवाई वाहतूक विभागाचे सहाय्यक संचालक यशपाल, प्रीतम रेड्डी आणि आणखी तीन अधिकाऱ्यांनी हेलिकॉप्टरची बाहेरून पाहणी केली, तसंच छायाचित्र काढून घेतली. दिल्लीचे अधिकारी जोसेफ यांच्या पथकानं हेलिकॉप्टरची आतून तसंच कॉकपिटचीही पाहणी केली. या हेलिकॉप्टरचा ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतला असून पाहणीचा अहवाल हवाई वाहतूक मंत्रालयाला सादर करणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यात नगर मनमाड राज्य महामार्गावर मार्गावर काल रात्री स्कॉर्पिओ गाडी झाडावर आदळून झालेल्या भीषण अपघातात आठ जण ठार झाले. राहुरीजवळ हा अपघात झाला. अपघातग्रस्त वाहनातून वाळण आणि वारवंडी या गावातले आठ शेतकरी घरी परतत होते. त्यावेळी वाहन चालकाचा वाहनावरचा नियंत्रण सुटलं आणि वाहन झाडावर आदळलं अशी माहिती पोलिसांनी दिली. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना देशभरातून आदरांजली अर्पण करण्यात येत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या सत्य, अहिंसा आणि उदारमतवादी विचारांचे पुरस्कर्ते असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूंचं देशाच्या स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर सर्वांगीण विकासात मोलाचं योगदान आहे. केम्ब्रिज विद्यापीठातून सामान्य विज्ञान या विषयात त्यांनी पदवी घेतली. ते एकोणीसशे बारामध्ये भारतात परतले आणि राजकारणात उतरले. पंडित नेहरूंनी असहकार चळवळ, भारत छोडो आंदोलनातून ब्रिटिशांना विरोध केला होता. नेहरूंच्या नाविन्यपूर्ण धोरणांमुळे देशात कृषी आणि उद्योगांचं नवं युग सुरू झालं. समाजकार्यातही महत्त्वपूर्ण कार्य केलेल्या नेहरूंना एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. लहान मुलांमध्ये पंडितजी विशेष प्रिय होते. पंडित नेहरूंच्या पुण्यतिथीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदरांजली अर्पण केली आहे. विधान भवनातही पंडित नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. विधानमंडळ सचिवालयाचे सहसचिव महेंद्र काज, अवर सचिव रवींद्र जगदाळे यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पंडितजींच्या प्रतिमेला गुलाब पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. हवामान. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येईल असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
हिजबुल मुजाहिद्दीनचा म्होरक्या सब्जार भटसह आणखी एका दहशतवाद्याला लष्करानं घातलं कंठस्नान. काश्मीरमध्ये घुसखोरीचा मोठा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला, सहा दहशतवादी ठार. कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी लष्कर सज्ज असल्याची संरक्षण मंत्र्यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान यांच्यात चर्चा, दोन्ही देशात चार करारांवर स्वाक्षऱ्या. देशातल्या पशु बाजारांमध्ये केवळ कृषी कामांसाठीच पशूंची खरेदी विक्री करण्याला परवानगी देणारी अधिसूचना केंद्र सरकारकडून जारी. श्रीलंकेमध्ये महापूर, एक्क्याण्णव जणांचा मृत्यू, एकशे दहा बेपत्ता, भारताचा मदतीचा हात. इजिप्तमध्ये दहशतवाद्यांच्या गोळीबारात सव्वीस ठार, मृतांमध्ये लहान मुलांचा समावेश. आणि अहमदनगर जिल्ह्यात राहुरीजवळ झालेल्या रस्ते अपघातात आठ जण ठार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.